आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय उपजिल्हा प्रमुख शिवरामजी पाटील साहेब, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाला सर्व मान्य यानंतर उपस्थित त्याचबरोबर सौ सुजाता सचिन वाजने ताजने यांना विनंती करतो की
ताई इकडे ताई.
यानंतर सौ भाग्यश्री गोसावी, भाग्यश्री महिला बाहेरच्या हॉलमध्ये असतील तर त्यांनी त्वरित नावं घेतल्यानंतर या हॉलमध्ये यायचं आपलं नियुक्तीपत्र घेण्यासाठी. राजेश्री राजेंद्र भोसले नेमणूक होत आहे. यानंतर सौ सुनीता रोहित.